तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे nashikचे जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच हर घर तिरंगा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत झाले. यावेळी सर्व उपस्थितांनी यावेळी अग्निशमन दल, मनपा सुरक्षा विभाग व Maharashtra सुरक्षा बल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. गोदा संवर्धनासाठी स्वातंत्र्य दिनी प्रतिज्ञा. मनपा पर्यावरण विभागाचे उपायुक्त अजित निकत यांच्या गोदावरी संवर्धन विभागाच्या गोदावरी प्रदूषण मुक्ती अभियानात गोदावरी संवर्धन शपथ जनसंपर्क अधिकारी योगेश यांनी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांना दिली. कार्यसम्राट फाउंडेशनचा हर घर तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम मुख्यालयाच्या प्रांगणात कार्यसम्राट फाउंडेशनच्या गीता श्यामसुखा यांच्या वतीने हर घर तिरंगा देशभक्तीपर गीतांवर 5 नृत्य सादर केले. यावेळी उपस्थितांनी टाळ्यांनी प्रतिसाद देऊन कलाकारांचे कौतुक केले. हर घर तिरंगा अभियानात सायकल रॅलीचा शुभारंभ. मनपा आणि nashik सायकलिस्ट फाउंडेशन या संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या सायकल रॅलीला जिल्हाधिकारी तथा मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यात सर्व कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी व स्मिता झगडे, उपायुक्त श्रीकांत पवार, अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, उपसंचालक नगर नियोजन हर्षल बाविस्कर, मुख्य वित्त व लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरूट, मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखा परीक्षक प्रतिभा मोरे, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, शिक्षणाधिकारी बीटी पाटील, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता बाजीराव माळी, संदेश शिंदे, सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, नितीन पाटील, प्रशांत पगार, जयवंत राऊत, गणेश मैड, राजेंद्र शिंदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन रावते, डॉक्टर सुजाता साळुंके, मुख्य अग्निशमन दल प्रमुख संजय बैरागी, सुरक्षा अधिकारी सुरेंद्र दाते आदींसह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोत यांनी केले. तसेच मुस्लिम बांधवांनी शालिमार चौक व अण्णाभाऊ साठे जवळ रॅली काढून सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा असं गायन गात रॅली काढण्यात आली.
जबाबदारी न्याय हक्काची.